माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, या संदर्भामध्ये एक व्यापक कायदा करावा अशा उच्च न्यायालयाच्या पण सूचना आहेत सार्वजनिक याचिकेमध्ये. माझं स्वतःच एक प्रायव्हेट मेंबर बिल गेले 5 वर्ष प्रलंबित होतं, तर एक नवीन या संदर्भातला कायदा करण्याचं सरकारच्या धोरणामध्ये आहे का आणि करणार असेल तर कधीपर्यंत करणार आहे?
चला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर साहेबांनी जी काही सूचना केली, बॉम्बे नर्सिंग ऍक्टच्या मध्ये अजून सुद्धा काही सुधारणा करण्यासाठी विशेषतः वैद्यकीय व्यवसायातले सुद्धा अधिक जे काही खाजगी व्यवसाय करणारे डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याही सूचना आहेत. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती सुद्धा करायची आहे. बॉम्बे नर्सिंग ऍक्टमध्ये एका बाजूला क्लिनिकल इस्टॅब्लिशमेंट ऍक्टच्या धर्तीवरती डे केअर सेंटरची जी काही कन्सेप्ट आहे ती सुद्धा घ्यावी लागेल, कारण सगळ्याच हॉस्पिटल्सना असा नियम करता येणार नाही. मला असं वाटतं की याच्याबद्दल पुढच्या अधिवेशनामध्ये बॉम्बे नर्सिंग ऍक्टमध्ये ज्या सुधारणा करणार आहोत त्याच्या सहित बिल सादर करण्याबद्दल आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचे, सर्व वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या लोकांचे सुद्धा ओपिनियन घेऊन आपण कायदा पुढच्या बजेटमध्ये आपण आणू.